नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series. या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. याआधी आपण बी ए फायनल सेम सिक्सच्या विद्यार्थ्यांसाठी तीन व्हिडिओ लेक्चर ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत युनिट वनवर. आजपासून आपण युनिट टू शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमानं. तर या युनिट टू मधलं पहिलं टॉपिक, ज्याचं टायटल आहे importance of study of fertility. मराठीमध्ये याचा अर्थ होतो जननाच्या क्षमतेच्या अभ्यासाचे महत्व. तर हे टॉपिक समजून घेण्याच्या आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की जनन म्हणजे काय, what is fertility, किंवा प्रजनन क्षमता म्हणजे काय. तर दोन व्याख्या आहेत, त्या दोन व्याख्येच्या मदतीनं आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. पहिली व्याख्या आहे लेविस थॉम्सनची. तो असं म्हणतो, सामान्यतः जनन म्हणजे स्त्रिया किंवा स्त्रियांच्या गटाची प्रत्यक्षातील पुनर्स्थापनेची कृती होय. म्हणजे जनन हे एक कृती आहे, एक काम आहे. कोणाचं? स्त्रियांचं किंवा स्त्रियांच्या गटाचं, बचत गटाचं नाही बरं, स्त्रिया किंवा स्त्रियांच्या गटाचं, म्हणजे एकट्या स्त्रीचं किंवा समाजातील सगळ्या स्त्रियांचं हे एक काम आहे. कोणतं काम आहे? मुलांना जन्म देणं, आणि यालाच म्हणतात जनन क्षमता. बर्कलेची दुसरी एक व्याख्या आहे, तो म्हणतो स्त्रीने दिलेल्या जीवित जन्माच्या आधारे लोकसंख्येतील पातळी म्हणजे जनन होय. म्हणजे स्त्रिया मुलांना जे जन्म देते त्यामुळं लोकसंख्येची पातळी ठरते, आणि म्हणून ही जी क्षमता आहे स्त्रींची मुलाला जन्म देण्याची, या क्षमतेला तो म्हणतो जनन क्षमता. पण या दोन्ही व्याख्येमध्ये फक्त स्त्रीचीच एक शक्ती दिलेली आहे जन्माला घालण्याची, पण प्रत्यक्षात असं होतं का की एकटी स्त्री मुलीला मुलाला जन्म देऊ शकते? Obviously no. त्याच्यामुळे या दोन्ही व्याख्या तेवढ्या काही परिपूर्ण वाटत नाही, म्हणून आपण एक तिसरी व्याख्या पाहू. पहा, जनन क्षमता म्हणजे जीवित बालकास जन्म देणाऱ्या स्त्रीची व पुरुषाची किंवा दाम्पत्याचे शरीर शास्त्रीय क्षमता म्हणजेच जनन क्षमता होय. आणि ही जी व्याख्या आहे परिपूर्ण आहे, कारण यामध्ये दोघांचा उल्लेख आहे, स्त्री आणि पुरुष. ते दाम्पत्य असू शकते म्हणजे नवरा बायको असू शकतात, तर पती पत्नी, स्त्री आणि पुरुष त्यांचे जे शारीरिक योग्यता, शारीरिक क्षमता आहे मुलांना जन्माला घालण्याची, त्या शारीरिक क्षमतेला जनन क्षमता किंवा प्रजनन क्षमता असं म्हणतात. तर या ठिकाणी क्लिअर होतं की स्त्री पुरुष स्त्री आणि पुरुषांच्या अंगी जे मूलभूत शक्ती असते मुलांना जन्म देण्याची, त्या शक्तीला जनन क्षमता असं म्हणतात.
तर आता आपण पाहू जनन दरावर परिणाम करणारे काही सामान्य घटक, म्हणजे कोणत्या घटना घटकामुळं जन्मदर वाढतो किंवा कमी होतो. सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो दारिद्र्य आणि बेकारी. ज्या समाजामध्ये दारिद्र्य आहे, ज्या समाजामध्ये बेकारी आहे, त्या ठिकाणी लोकांची जनन क्षमता जास्त असते, म्हणजे जास्त मुलांना जन्म दिला जातो. या लोकांना जास्त दुसरं कामच नसते, कारण दारिद्र्य असते, कामधाम काही नसते, बेकारी असते, एकमेव काम उरलेलं असते ते म्हणजे मुलांना जन्म देणे. आणि म्हणून अशा समाजामध्ये, अशा देशामध्ये जनन दर जास्त असतो. दुसरं कारण येतं ते म्हणजे निरक्षरता. ज्या देशात, ज्या समाजात, ज्या कुटुंबामध्ये अज्ञान आहे, निरक्षरता आहे, शिक्षणच नाही, त्यांना लोकसंख्येचं महत्त्व काही पटत नाही आणि लोकसंख्येसाठी म्हणजे कुटुंब नियोजनासाठी ते साधना लागतात, त्याचे ज्ञान या लोकांना नसतं. लग्न झालेलं असतं आणि कुटुंब नियोजनाबाबत काही ज्ञान नसतं, लोकसंख्येचं महत्त्व काही समजत नाही आणि म्हणून यांचे मुलांना जन्म देणं सुरूच असतं आणि म्हणून अशा समाजामध्ये जनन दर हा जास्त असतो. तिसरा घटक आहे अंधश्रद्धा. ज्या देशात, ज्या समाजात, ज्या कुटुंबामध्ये अंधश्रद्धा आहे त्या ठिकाणी जन्मदर जास्त असतो. उदाहरणार्थ की मुलं जन्माला येणं हे देवाची कृपा आहे, देव देते आणि मग आपण काय करू शकतो, बरोबर आहे. नवसानं मुलं होतात, देवाच्या प्रसादानं मुलं होतात, अशा प्रकारच्या अंधश्रद्धा असतात आणि अशा अंधश्रद्धा असल्यामुळं ते लोक कुटुंब नियोजनाचा काही वापर करत नाही आणि म्हणून खूप जास्त मुलं होत राहतात आणि जनन दर हा जास्त असतो. त्यानंतरचा घटक येतो सामाजिक सांस्कृतिक घटक. काही समाजामध्ये लग्न केलंच पाहिजे बंधनकारक आहे, ते कमी वयात केलं पाहिजे बंधनकारक आहे, डबल टिबल लग्न केले पाहिजे असं पण काही समाजामध्ये आहे. काही समाजामध्ये असंही आहे की मूल पाहिजेच, मुली असून चालत नाही, मग मूल होण्यासाठी पाच सात मुली होऊ दिल्या जातात. काही संस्कृतीमध्ये असं असतं की वंशाचा दिवा मुलगाच पाहिजे आणि मग अशा जर समजुती असेल तर त्या ठिकाणी खूप सारे मुलं जन्माला घातले जातात, म्हणजे जन्मदर अशा समाजामध्ये जास्त असतो. आरोग्याची सुविधा, ज्या समाजामध्ये, ज्या देशामध्ये आरोग्याच्या सुविधाच नाहीत आणि माणूस वाचेल की मरेल भरोसा नाही, मुलं वाचतील की नाही भरोसा नाही, त्यानंतर कुटुंब नियोजनाचे साधनं नाहीत, अशा जर आरोग्याच्या सुविधेची उपलब्ध उपलब्धता नसेल तर अशा समाजामध्ये जन्मदर हा प्रचंड जास्त असतो. त्यानंतरचा घटक येतो स्त्रियांचे विवाह विवाहाचे वय. जर कमी वयामध्ये मुलींचे विवाह केले तर मुलं जन्माला घालण्यासाठी खूप जास्त वेळ त्यांना मिळतो आणि तसंही कमी वयामध्ये जनन क्षमताही जास्त असते. ज्या समाजामध्ये, ज्या देशामध्ये मुलींचे मुलांचे लग्न फार कमी वयामध्ये केले जातात अशा ठिकाणी जनन दर हा खूप जास्त असतो.
नंतरचा भाग भाग येतो कुटुंब नियोजनाची साधने. आता लग्न झालं आहे, पती पत्नी आहे आणि मग मुलं होणारच, ते नैसर्गिक आहे. पण जर कुटुंब नियोजनाची साधने माहीत असतील, त्यांचा वापर करत असतील विवाहित लोक, तर जननदर हा कमी होऊ शकतो. म्हणजे कुटुंब नियोजनाच्या साधनाची उपलब्धता, त्याबद्दलचं ज्ञान जर लोकांना असेल तर अशा ठिकाणी जननदर कमी असतो, अदरवाईज जननदर हा जास्त असतो. शेवटचा मुद्दा येतो वैद्यकीय गर्भपात कायदा, ज्याला पी एम टी असं म्हणतात. हा कायदा निर्माण झाला एकोणीसशे एकाहत्तर. एखादी स्त्री विवाहित असो की अविवाहित असो, ती जर प्रेग्नंट असेल आणि तिला जर अबॉर्शन करायचं असेल म्हणजे गर्भपात करायचा असेल तर ती कायदेशीररित्या बारा ते वीस आठवड्यापर्यंतच गर्भपात करू शकते. एक वेळा प्रेग्नन्सीचा विसावा आठवडा ओलांडला तर तिला आपल्या देशात कायदेशीर गर्भपात करताच येत नाही. म्हणजे अशा मुलांना तिला जन्म द्यावाच लागतो आणि मग मनात असूनही आपण जननदर कमी करू शकत नाही. तर हे काही आठ मुद्दे आहेत ज्यामुळे जननदरावर परिणाम होऊ शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत भारतातील अधिक जन्मदराची कारणे. हे तर सिद्ध झालेलं आहे की भारतामध्ये जन्मदर प्रचंड प्रमाणात आहे, त्यामुळे लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढून राहिली. आता हे जास्त जन्मदर असण्याची कारण कोणती आहेत ते आपण जरा समजून घेण्याचा प्रयत्न करू. पहिलं कारण आहे हवामान. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी दमट गरम वातावरण असतं, त्या ठिकाणी जन्मदर हा जास्त असतो आणि भारतामधलं जे वातावरण आहे ते जन्मदर जास्त असण्यासाठी पूरक आहे. अमेरिका इंग्लंडमध्ये वातावरण थंड आहे आणि अशा वातावरणामध्ये जन्मदर हा कमी असतो. दुसरं आहे अज्ञान व निरक्षरता. या दोन्ही गोष्टी आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये खूप जास्त आहे आणि म्हणून भारतामध्ये जन्मदर फार जास्त आहे. अज्ञान आणि निरक्षर लोकांना कुटुंब नियोजनाचं महत्त्व समजत नाही आणि त्यामुळं ते लोक अधिक मुलांना जन्म देत राहतात. तिसरी गोष्ट आहे तर विवाह आणि सामाजिक नियम. विवाह विवाहाचे वय खूप कमी आहेत आपल्या देशामध्ये. त्यानंतर सामाजिक नियम आहेत, रूढी परंपरा आहेत, त्यामुळं भारतातील जन्मदर हा अधिक आहे, जास्त आहे. अर्भक मृत्यूचे प्रमाण, अर्भक म्हणजे जन्मल्याबरोबरचं जे मूल असतं त्याला अर्भक म्हणतात, न्यू बॉर्न बेबी. तर आपल्या देशामध्ये आता आतापर्यंत मुलांचं मृत्यूचं प्रमाण खूप जास्त होतं आणि त्यामुळं मूल जन्माला आल्यावर ते वाचेल की नाही याचा आईवडिलांना काही भरोसा नव्हता आणि म्हणून आईवडील जास्तीत जास्त मुलांना जन्म द्यायचे. तर अशा प्रकारे अर्भक मृत्यूचं प्रमाण भारतामध्ये जास्त आहे आणि म्हणून भारतात अधिक जन्मदर आहे.
मग येतो दारिद्र्य. याच्या आधी हा मुद्दा येऊन गेला, ज्या ठिकाणी दारिद्र्य त्या ठिकाणी जन्माची संख्या जास्त असतो. भारतामध्ये प्रचंड दारिद्र्य आहे आणि म्हणून भारतात जन्मदर हा जास्त आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत जननदराच्या अभ्यासाचे महत्व. आपण जननदर म्हणजे काय हे पाहिलं, त्याला कोणते घटक कारणीभूत आहे हेही पाहिलं, भारतामध्ये जननदर का जास्त आहे हेही पाहिलं. पण मुळात आपल्याला हे पाहावं लागेल की या जननदराचा अभ्यास का करायचा, काय गरज आहे, काय महत्व आहे, तर तेही आता आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट आहे लोकसंख्येचा अंदाज येतो. देशाची लोकसंख्या किती आहे, किती वाढेल, काय समस्या होईल हे जर समजून घ्यायचं असेल तर त्याच्या आधी आपल्याला जननदर समजून घ्यावा लागेल. म्हणजे जननदराचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला लोकसंख्येचा अभ्यास करताच येत नाही. तर हे आहे जननदराच्या अभ्यासाचं महत्व. दुसरं आहे उपाययोजना करता येते. कुटुंबाला काही उपाययोजना करावी लागते, कुटुंब वाढू नये म्हणून सरकारलाही उपाययोजना करावी लागते, देशाची लोकसंख्या वाढू नये म्हणून. मग हे सगळे उपाययोजना करण्यासाठी, काही धोरणं आखण्यासाठी मुळातच देशात जननदराची काय परिस्थिती आहे याचा अभ्यास करणं गरजेचं असतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या उपाययोजना करण्यासाठी जननदराचा अभ्यास करणं महत्त्वाचं असतं. तिसरी गोष्ट आहे आरोग्य पातळी समजते. जर एखाद्या देशामध्ये जननदर फार जास्त असेल तर समजून घ्यायचं की त्या ठिकाणी आरोग्याचे तीन तेरा वाजलेले आहेत, बँड वाजला आहे असं म्हटलं तरी चालतं. जसं आपल्या देशात, या देशात आरोग्याच्या काही फार चांगल्या सवयी नाही लोकांना, आरोग्याच्या सुविधा पण नाहीत, दवाखाने नाहीत, मंदिरं वगैरे खूप आहेत पण लोकांना दवाखान्याची काही गरज पडत नाही असं लोकांना वाटतं. त्यामुळं काय होतं की एकूणच ज्या समाजामध्ये सतत मुलं जन्माला येत असतील, जन्मदर जास्त असेल तर समजून घ्यायचं की प्रॉब्लेम कुठं आहे, त्या ठिकाणी आरोग्याची समस्या आहे. आणि म्हणून आरोग्याची पातळी समजून घेण्यासाठी जननदराचा अभ्यास महत्त्वाचा असतो. चौथा मुद्दा येतो कार्यक्रम व कायद्यांचे यशापयश समजण्यासाठी. सरकार खूप सारे कार्यक्रम तयार करते कुटुंब नियोजन करण्यासाठी, लोकसंख्या नियंत्रणासाठी खूप सारे कायदे पण निर्माण करते. आता हे कार्यक्रम आणि या कायद्यानं काही चांगलं होऊन राहिलं की नाही हे आपल्याला कुठं समजेल, जर आपण जननदराचा अभ्यास केला तर. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जन्मदर वाढत असेल किंवा तेवढाच राहत असेल किंवा कमी होत नसेल तर समजून घ्यायचं की आखलेले कार्यक्रम आणि केलेले कायदे हे सगळे बेकामाचे आहे, त्याचा काहीच उपयोग झालेला नाही. अशा प्रकारे जे काही सरकारनं केलं, समाजानं केलं, त्याचा यश अपयश शोधण्यासाठी जननदराचा अभ्यास करणं महत्वाचं आहे.
आणि जनजागृती कार्यक्रम आखता येतं. एवढे करून जर लोकसंख्या नियंत्रण येऊच नाही राहिले तर कशा प्रकारचे कार्यक्रम करावे, लोकांना कसं जागृत करावं, कशा प्रकारे समजून सांगावं, हे आखण्यासाठी, याचं प्लॅनिंग करण्यासाठी सगळ्यात आधी जननदर समजून घेणं गरजेचं आहे. जननदराचं काय प्रमाण आहे, कोणत्या समाजामध्ये जास्त जननदर आहे, त्यांचं काय प्रॉब्लेम्स आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि त्यानुसार जनजागृती कार्यक्रम आखण्यासाठी जननदराच्या अभ्यासाचं महत्व आहे. तर अशा प्रकारे हे जे महत्व आहे आपण समजून घेतलं. पुढचा भाग येतो जनन क्षमता मोजण्याचं सूत्र. आता हे थोडंसं किचकट आहे, पण याला थोडंसं सोपं करून आपण समजून घेऊ. काय आहे पहा, F C W R equal to P O minus four divided by P F fifteen minus forty nine multiply by forty nine. आता हे जर समजत नसेल तर त्याला पूर्ण मराठीत सांगतो. माता बालक जनन क्षमता बरोबर पाच वर्षाखालील बालकांची संख्या भागेला पंधरा ते एकोणपन्नास वयाच्या मातांची संख्या गुणेला एकोणपन्नास. त्याच्यापेक्षा सोपं जर म्हणायचं असेल, जर तुम्हाला तुमच्या समाजातील, तुमच्या देशातील जनन क्षमता म्हणजे किती मुलं जन्माला येण्याची क्षमता आहे हे शोधायचं असेल तर जवळपास एका वर्षात पाच वर्ष वयाचे मुलं किती आहे त्यांची संख्या घ्यायची, त्याला त्या देशातील पंधरा ते एकोणपन्नास वयांच्या ज्या माता आहेत त्यांच्या संख्येनं भागायचं, येणाऱ्या भागाकाराला एकोणपन्नासनं गुणायचं, मग तुम्हाला एक आकडा मिळेल. तो आकडा म्हणजे जनन क्षमता किंवा माता बालक जनन क्षमता. असं हे सूत्र आहे. कधी कधी पेपरमध्ये येतं, अदरवाईज मग काही याचं एवढं काम पडत नाही. पण ज्यांना खरोखरच अर्थशास्त्रामध्ये खोलात जायचं आहे, डीप जायचं आहे, खरोखरच नॉलेज मिळवायचं आहे, त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे. अदरवाईज याचं काही फार एवढं आपल्याला काम पडणार नाही. तर सातवा मुद्दा आपण आता घेऊ, तो आहे जनन क्षमतेवर कुपोषणाचे म्हणजे मालन्यूट्रिशन, जात आणि धर्म याचा काय परिणाम होतो. हे तर ऑलरेडी झालंय आपलं की जनन क्षमतेवर जात आणि धर्माच्या काही चालीरीती आहे त्याचा परिणाम होतो, त्यामुळे जन्मदर वाढतो. महत्वाचा मुद्दा आहे कुपोषण समजून घेण्याचा. कुपोषण म्हणजे अशी परिस्थिती की ज्या ठिकाणी लोकांना खायला पुरेसा आहार मिळत नाही आणि जे काही मिळते तो अत्यंत निकृष्ट असतो, अशी परिस्थिती म्हणजे मालन्यूट्रिशन.
मानवाला चांगलं जीवन जगण्यासाठी चांगल्या आहाराची गरज आहे, पण भारतात काही लोकांना खायलाच मिळत नाही आणि बहुसंख्य लोकांना जे खायला मिळतं ते काही दर्जेदार नसतं, पौष्टिक नसतं आणि म्हणून भारतामध्ये मालन्यूट्रिशन म्हणजे कुपोषणाची फार भयंकर परिस्थिती आहे. विशेषतः आदिवासी एरिया आणि गरीब एरियामध्ये हा प्रश्न फार गंभीर आहे. आता होतं काय की ज्या ठिकाणी कुपोषण आहे त्या ठिकाणच्या लोकांचं हेल्थ म्हणजे आरोग्य चांगलं नसतं, ते अशक्त असतात, वीक असतात, त्यांची बुद्धी चालत नाही, त्यांच्या शरीरामध्ये ताकदही नसते आणि तरी ते लोक लग्न करतातच, मग त्यांना मुलंही होतात, मुलंही कुपोषित असतात आणि मग अशा समाजामध्ये बालमृत्यूचं प्रमाण जास्त असतं. जन्मलेले मुलं जगतील की नाही याचा भरोसा नसतो आणि म्हणून ते कुटुंब जास्तीत जास्त मुलांना जन्म देत राहतो आणि अशा प्रकारे याचा परिणाम असा होतो की जननक्षमता किंवा जननदर प्रचंड वाढलेला असतो. लोकसंख्या वाढत जाते पण ती लोकसंख्या ही सगळी अशक्तच असते, वीकच असते. तर अशा प्रकारे जननक्षमतेवर कुपोषण म्हणजे मालन्यूट्रिशनचा वाईट परिणाम होतो. आता या ठिकाणी आपण हे सातही मुद्दे समजून घेण्याचा प्रयत्न केला. जवळपास सगळे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेत, पण महत्वाचा याला थोडंसं पाहावं लागेल, मन लावून समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि एकूणच आपली थोडीशी जी ॲटिट्यूड आहे, प्रवृत्ती आहे ती थोडीशी बदलावी लागेल. यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर वेगवेगळे रील्स आणि मग गंमत जम्मत किंवा टाइमपास पाहत बसल्यापेक्षा ज्याच्यातून आपल्याला नॉलेज मिळेल, ज्या नॉलेजचा आपल्या आयुष्यामध्ये फायदा होईल असे जर व्हिडिओ आपण पाहिले तर नक्कीच आपला फायदा होईल. तर जाऊया आता शेवटच्या पॉइंटकडे, तो आहे बहुपर्यायी प्रश्न आणि उत्तर. त्याला थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न आपण करू. पहिला प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दहा हजार पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती आहे? दोन हजार अकराची जी सगळ्यात शेवटची लोकसंख्या होती त्या लोकसंख्ये संख्येमध्ये एक हजार पुरुषाच्या मागे स्त्री स्त्रियांचं जे प्रमाण आहे ते आहे नऊशे चौदा, म्हणजे पुरुषापेक्षा स्त्रिया कमी आहेत आपल्या देशामध्ये. एक हजार पुरुष आहेत, त्यानुसार स्त्रिया किती भरतात? नऊशे चौदा. हे एक सामाजिक प्रश्न आहे आपल्या देशामध्ये. दुसरा प्रश्न आहे, एकोणीसशे एक्कावन्न साली प्राथमिक क्षेत्रात किती टक्के लोकसंख्या कार्यरत होती? प्राथमिक क्षेत्र म्हणजे पशुपालन, शेती वगैरे, तर त्याच्यात जवळपास बहात्तर पॉईंट सात टक्के लोक काम करायचे आणि ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त लोक प्राथमिक क्षेत्रात काम करतात तो देश मागास समजला जातो.
आपल्या इथं तर भयंकर संख्या आहे, बहात्तर पॉईंट सात पर्सेंट लोक शेती किंवा गुरंढोरं चारण्याचं काम करतात आणि म्हणून आपला देश मागास आहे असं ठरतो. तिसरा प्रश्न आहे, दोन हजार एक साली भारतातील लोकसंख्या तृतीय क्षेत्रात किती टक्के होते? तृतीय क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्र. तर ही संख्या होती सत्तावीस पॉईंट दोन, हा पण नंबर कमी आहे. तर तृतीय क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोक असेल तर देश सुधारला, विकसित झाला असं समजलं जातं. तर हा नंबर जवळपास साठ पर्सेंट पाहिजे, पण आपल्या देशात किती आहे? सत्तावीस पॉईंट दोन पर्सेंट लोक तृतीय क्षेत्रामध्ये काम करतात. चौथा प्रश्न आहे, कोणत्या वयोगटातील लोकसंख्या कार्यक्षम समजली जाते? म्हणजे कोणते लोक कामाचे असतात? ते आहे पंधरा ते एकोणसाठ. पंधराच्या आधीचे बालक ते काही कामाचे नाहीत आणि एकोणसाठ नंतरचे बुढेही काही कामाचे नाही. हे दोन्ही वर्ग फुकट खाणारे असतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं देश पुढं कोण नेतो? पंधरा ते एकोणसाठ वयाचे लोक, याला म्हणतात कार्यक्षम समजले जाणारी लोकसंख्या. भारतात साक्षरतेचे जे प्रमाण आहे ते सध्या वाढत आहे, पण फार हळूहळू वाढत आहे आणि लोकसंख्या वाढीचा दर हा राष्ट्रीय उत्पन्न वाढीच्या दरापेक्षा कमी असेल. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न जास्त वाढत असेल आणि त्या मानानं लोकसंख्येतील वाढ कमी असेल तर साहजिकच दरडोई उत्पन्न वाढते आणि देशाचा विकास होतो. म्हणजे लोकसंख्येची वाढ कमी असते, राष्ट्रीय उत्पन्नातील वाढ जास्त असते, अशा वेळेस दरडोई उत्पन्न वाढते. रिकामी जागा हा लोकसंख्या वाढ घडवून आणणारा महत्वाचा घटक आहे. कोणत्या घटकाने लोकसंख्या वाढते? तर जनन दर, जन्माचा दर जर जास्त असेल तर लोकसंख्या प्रचंड वाढते. तर हे काही प्रश्न आहेत, बहुपर्यायी प्रश्न. तसं हे जीकेचा भाग आहे, याचं ज्ञान असणं सुशिक्षित आणि ग्रॅज्युएट लोकांना गरजेचं आहे. कोणत्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न येईल याचा काही भरोसा नसतो, त्याच्यामुळं हे सगळं नॉलेज आपल्याकडे असलं पाहिजे. तर या ठिकाणी हा भाग आपण संपवला. तर हा जो लेसन आहे हा आपण आता म्हणजे वन टू पॉईंट वन परिपूर्ण या ठिकाणी आपण संपवून टाकला. तर जननाच्या म्हणजे प्रजनन क्षमतेच्या अभ्यासाचे महत्व टू पॉईंट वन, जननाच्या क्षमतेच्या अभ्यासाचे महत्व, हे टॉपिक समजण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, त्यापासून तुमचा फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. त्यांनाही सांगा की जरा इकडे तिकडे पाहिल्यापेक्षा, भटकल्यापेक्षा हे जरा महत्त्वाचं पहा, बरोबर आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहिजेत किंवा या व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला पाहिजे, असे काही सजेशन असेल तर व्हिडिओच्या खाली एक कमेंट्स बॉक्स असतं, त्या ठिकाणी तुम्ही लिहू शकता.
या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळेजण अभ्यास करा, अभ्यास एन्जॉय करा, कारण आता परीक्षेचा काळ सुरू होणार आहे. तर सगळेजण खुश राहा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि अभ्यासाकडे मात्र चांगलं लक्ष द्या. तर thanks for watching. See you again next time.